सर्वसामान्य जनतेचा कवी दिल्लीमध्ये आयोजन प्रवक्ते संतोष पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे जयंती जयंतीनिमित्त व स्वर्गीय खासदार डीजे पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी स्वर्गीय खासदार डी जे पाटील प्रतिष्ठाननं अध्यक्ष प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नियोजनाखाली भव्य कवी संमेलन पार पडले या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी बोलताना प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्रातच होणं गरजेचं होतं कारण मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी तसेच सांगली जिल्ह्यातील जत सारख्या काही गावांमध्ये आजही मराठी शाळाच आहेत त्या ठिकाणी कन्नड शाळा आहेत कन्नड असलेल्या शाळेला आमचा विरोध नाही परंतु मातृभाषा असलेल्या मराठी शाळेच्या शाळाच नाही यात यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही अशा भागांमध्ये साहित्य संमेलन होणं गरजेचं होतं कारण जत हा कर्नाटकच्या बॉर्डरवर असणारा तालुका आहे आणि या भागातच सीमावाद चालू आहे तोही सीमावाद काही अंशी सुटला असता परंतु राज्य आणि केंद्र सरकारनं हिंदी भाषिक असलेल्या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेऊन त्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर राजकीय हेतूने करून त्या मराठी साहित्य संमेलनाचा विचकाच केलाय असं एकंदरीत दिसून आलं पुढे म्हणाले की या वेळच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर या सांगलीच्याच होत्या परंतु त्या विचारवंत लेखिका साहित्यिका आणि निष्पाप कोणालाही विरोध न करणाऱ्या असा त्यांचा स्वभाव त्यांच्या स्वभावाचा फायदा घेऊनच राजकीय नेते मंडळींनी केलेली भाषा ही महाराष्ट्राला शोभणारी नव्हती व ती कोणाच्या सांगण्यावरून केली का असाही प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले म्हणजेच याचा वापर केंद्रातील आणि राज्यातील सरकारमधील काही लोकांनी आपल्या वैयक्तिक राजकीय फायद्याच्या हेतूसाठीच हे साहित्य संमेलन दिल्लीत घेतले याचीही चर्चा होऊ लागली आहे त्यामुळे अशा साहित्य संमेलनाच्या कार्यकारी मंडळावर आपल्यासारख्या साहित्यिक कवीनं खूप खोलवर जाऊन टीका करावी असं वक्तव्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आलेल्या सर्व कवी माननीय अभिजित पाटील यांनी आलेल्या सर्व कवींचा परिचय करून दिला यावेळेला कवी संमेलनाचे अध्यक्ष आबा पाटील यांनी कवी संमेलनाचे संतोष पाटील यांनी आयोजन करून आम्हा सर्व कवींना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले व त्यांनी आपल्या कविता सादर करून समाजामध्ये जे सध्या वास्तववादी चित्र आहे याच कवितेच्या माध्यमातून सर्वांच्या समोर सादरीकरण केलं यावेळेला प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून दाद दिली या राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त कवी कवयत्री या यांनी भारदार कविता सादर केल्या यामध्ये दयासागर बन्ने रमजान मुल्ला आनंद जाधव रामसुतार शाहीर पाटील द प्रकाश वायदंडे मोहन राजमाने तानाजी राजे जाधव यांनी आपल्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले यावेळेला पुरस्कार प्राप्त कवी संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले शेवटी प्रसिद्ध कवयित्री वैष्णवी जाधव यांनी मनाला स्पर्श करणाऱ्या कविता सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून कार्यक्रमाचे आभार मानले मुख्य संपादक डॉ श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र उपस्थित सर्वांचे मनापासून धन्यवाद संयोजकांचे खूप खूप धन्यवाद आणि अभिजीत पाटील सर यांचेही मनापासून धन्यवाद तर तुमचा वेळ न घेता मी माझी रचना सादर करते त्याआधी दोन शेर केवडा हा घोर आहे केवडी हुरहुर आहे केवढा हा हा घोर आहे केवढी हुरहुर आहे सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे केवडा हा घोर आहे केवडी हुरहुर आहे सागराशी बिलगण्याला ही नदी आतुर आहे आणि त्यातलाच शेवटचा शेर आहे की या वैष्णवीला वेगळे काही नको रे मोहराया वैष्णवीला वेगळे काही नको रे हा तुझा जो स्पर्श आहे तेवडा भरपूर आहे हा तुझा जो स्पर्श आहे तेवडा भरपूर आहे आणि दुसरी गझल म्हणता येणार नाही पण गझलसदृश कविता मी सादर करते पापण्याची उडते धांदल तो भेटल्यानंतर पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल चल, तो भेटल्यानंतर पापण्यांची उडते धांदल तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी दिवा स्वप्न पाहण्यात कितीही तरबेज असले तरी स्वप्नांची वाटते अडगळ तो भेटल्यानंतर आयुष्य हे माझे किती सुंदर आहे आयुष्य हे माझे किती सुंदर आहे हे समजले केवळ तो भेटल्यानंतर हजारो प्रश्न माझे रोज रोज सतावतात सतावतात मला मला हजारो प्रश्न माझे या साऱ्या शंकांचे होते निरसन तो भेटल्यानंतर असले कसले अत्तर स्पर्शात, स्पर्शात असावे त्याच्या असले कसले अत्तर स्पर्शात असावे त्याच्या दरवळ तो भेटल्यानंतर कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण कोणताच उतारा माझ्या कामी येत नाही पण जखमेवरती चढते मखमल तो भेटल्यानंतर आणि शेवटची ओळखी उगाच कोणावरही भाळणे मला पसंत नाही उगाच कोणावरही भाळणे मला पसंत नाही पण जीव होतो का तर का तर तो भेटल्यानंतर जीव होतो कातर कातर तो भेटल्यानंतर पापण्याची उडते तो भेटल्यानंतर माझी होते चलबिचल तो भेटल्यानंतर धन्यवाद आणि मग कविता जन्म घेत असते कविता हा एकंदर साहित्य प्रकारातला व्यापक साहित्य प्रकार आहे आणि या साहित्य प्रकाराचं संमेलन घेण्याचा धाडस तुम्ही केलंय याचा आम्हाला कौतुक आहे कारण कथा असते विनोदी कथा असते लोक गोळा होतात गौतमी पाटील आणखी तर आणखी गोळा होतात आबा पाटील आहे म्हणून ही लोक कमी बघा पुढल्या संमेलनात तुम्ही गौतमी पाटील ना तुम्हाला तरुण भारत स्टेडियम द्याव लागेल पण हे सगळे कमी समाधान आहे कारण यांना काहीतरी आहे त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून मार्ण। आणि तुम्ही तो आधार झालात याबद्दल तुमचं अभिनंदन आणि खरं तर मी मुळात कवीसारखा दिसत नाही आणि मला कवी संमेलनाचा अध्यक्ष केला हे धाडूस तुमचं खूप मोठ आहे मी पण कवीसारखा दिसण्याचा खूप प्रयत्न केला म्हणजे ते असे शपण वगैरे अडकून आपलं कोण शब्न वगैरे कवी नाही जॅकेटवाला पण कवी नाही पण मी ते जॅकेट वगैरे घालून बघितले कवीसारख्या दिसायसाठी पण तसं कधी मला दिसता आलं नाही दाढी वाढवून पण बघितले मग आज तरी मी साबण देऊन आंघोळ करून बघितली मी असाच दिसतो साबण देऊन आंघोळ केलं तरी पण असाच दिसतो ते कुठला साबण आहे की आई कॉलेज गमाखी दिसते तो साबण बना समतोल समतोल सण अजून तरून दिसतात बघा तर ते कसं आहे मी कवीसारखा दिसत नसला तरी कविता जगत असतो आणि मग जगलेली कविता शब्दबद्ध करत असतो फार वेळ लगेच मी माझ्या कवितेला सुरुवात करतो जबाना गे चढता घाट आई आठवते अंगाई जबाना गे चढता घाट काही मदली हरणी मजता जाते वाट आई आठवते जवला की चढता घाट आईच्या भाषा मधली मी तो गाणी आईच्या भाषा मधली मी तो गाणी आईच्या श्वासा मधली तर म्हणते अजून कहाणी दगडाला पाजर ओठास ओठासठ दगडाला पाजर फुटतो पाना ये परतून तुझा तुझाच वाताना आई आठवते अंगाई गाई जब लागे चढता घाट जगण्याला बसते खीळ मी सुकून जाई हा सूर्य बुडाल्यावरती डोळ्यांची पाखरे होती हा सूर्य बुडाल्यावरती डोळ्यांची पाखरे हो... ज्या मायेनं आणि ममतेनं संतोष पाटील साहेबांनी ही मैफल ठेवलेली आहे त्या माया आणि ममतेसाठी चार वेळी म्हणतो सुधीर इनमदार नावाच्या एका कवीच्या आहेत अंतरातल्या किंकाणीने मला वाटते मी चोखोबा खोबा कबीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी भस्म व्हायचे बाकी हुक्का झालो गुलाल झालोर झालो आहे मला वाटते मी चू खोबा कबीर झालो आहे माणस खर तर हल्लीची जी पिढी आहे मग सगळ्यांना असं वाटून राहिलं आहे की आता ही पिढी आता म्हणजे आई समोर काय परिस्थितीमध्ये असते हल्लीची कोरा आपल्या आईबापाला एटीएम सारखं वापरतात एटीएम सारखं पासवर्ड डोक्यात ठेवून वाप वागतात तोरत माहीत नाही आजकाल आई आपल्या मुलाबाळांसाठी अंगाई घात नाही ही सुद्धा तेवढी सत्य गोष्ट आहे ती बाजू आम्ही सांभाळतो आज तुम्हाला सगळ्यांना शांत झोप लागावी रात्री यासाठी अरे भवताल एवढा सोपा आणि साधा राहिलेला नाही कारण विचारवंत फक्त रात्री जागा असतो बाकी सगळे झोपलेले आहेत म्हणून आईची ही रचना